श्री स्वामी समर्थ. प्रार्थना तुमची साथ कधीच सोडत नाही आणि शाप तुमची पाठ सोडत नाही. फक्त दिखावा करून लोकांना आनंदित केले जाऊ शकते, परंतु देव फक्त नियत पाहतो. केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरे श्रीमंत तेच असतात ज्यांच्याकडे चांगले विचार, चांगले हेतू आणि गोड वागणूक असते. लोकांची तोंडे बंद ठेवण्यापेक्षा ते बरे आहे की आपले कान बंद करा. आयुष्य चांगले होईल. कोणीतरी सत्यच सांगितले आहे, बोलण्यात, वाणीत खूप ताकद आहे. गोड बोलणाऱ्यांची मिरचीही विकली जाते आणि धारदार कटू बोलणाऱ्यांचे मधही विकलं जात नाही. बंगला बांधला जाईल फक्त चार भिंतींवर, परंतु घर हे बनतं प्रेम, काळजी, स्नेह आणि समजूतदारपणाने. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेल्या आनंदाचे वय फारच लहान, कमी असतं. जीवनात स्वतःचे दोष ऐकणे देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण दररोज स्वतःचे कौतुक ऐकले तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. हिंमत हारू नका. दुखत असेल तर त्यावर तुम्हाला औषध नक्कीच मिळेल. तुम्ही जे काही द्याल ते परत येईल, मग तो सन्मान असो वा फसवणूक. निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं भाग्य लिहिलंय तोच या विश्वातील महान लेखक आहे. तुम्ही कितीही स्तुती करा, पण ती खूप विचार करून करावी, कारण अपमान हे असे कर्ज आहे जे संधी मिळाल्यावर व्याजासहित परत करते. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज चांगले काम करून तुम्ही तुमचे भविष्य नक्कीच सुधारू शकता.
या 5 गोष्टी लगेच सोडा, आयुष्यात खूप आनंदी राहाल. 1. प्रत्येकाला संतुष्ट करणे. 2. इतरांकडून अधिक अपेक्षा करणे. 3. भूतकाळात जीवन जगणे. 4. स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणे. 5. खूप विचार करत राहणे. काळानुसार बदलायला शिका, नाहीतर वेळ बदला. परिस्थितीला दोष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. ज्याप्रमाणे वारा एका दिशेने वाहत नाही, ते वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब देखील वेळोवेळी बदलत असेल. म्हणूनच वेळ वाईट असेल तर काळजी करू नका, फक्त योग्य वेळेची वाट पहा, कारण वेळ नक्कीच बदलेल. लक्षात ठेवा, वाईट लोकांना समजावून सांगून सुधारले असते तर बासरी वाजवणारा श्रीकृष्णाने महाभारत कधीच घडू दिले नसते. वरील तो देव तुम्हाला जेवढी वाट पाहायला लावत आहे, परंतु जेव्हा वेळ येईल तेव्हा तो इतके देईल की तुम्ही सांभाळू शकणार नाही. तुमच्या जीवनावर कधीही नाराज होऊ नका, कारण तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे स्वप्न पाहणारे बरेच लोक आहेत. तुम्ही कोणत्याही अयशस्वी व्यक्तीला विचाराल की तुम्ही यशस्वी का नाही आहात, तेव्हा तुम्हाला 2 कारणे ऐकायला मिळतील. एक म्हणजे माझे नशीब खराब आहे आणि दुसरे म्हणजे माझ्याकडे वेळ नव्हता. जर तुमचा विश्वासघात केला असेल तर त्याला धन्यवाद म्हणा, कारण हीच माणसे नेहमी शिकवतात की विश्वास नीट विचार करूनच ठेवावा, म्हणून स्वतःवर जास्त विश्वास ठेवा. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.